तर मित्रो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर आज दहा तारीख आहे, दहा एप्रिल, आणि आज दुसरा दिवस आहे आमचा हनुमान जन्मोत्सवाच्या तयारीचा. तर दिवसभर काम चालू होतं पण काय ते शूट करता आलं नाही मला सर्व. पण आता संध्याकाळची साडेपाच वाजलीत आणि आता आम्ही निघालो आहे सड्यावरती वाशे आणायला. तर आज पण रात्रभर काम वगैरे असणार आहे, तर ते सर्व मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. चला आता वाशे आणायला निघालो.
ते मंगे कधी येणार आहे?
तर आता वाजलेत साधारण साडेपाच वाजलेत आणि आम्ही सड्यावर जातोय आम्ही. तर आमचा सडा ही अशी घाटी आहे, इकडे अशा काजू वगैरे आहेत. तो बघा तिकडे सूर्य आता मावळतोय. हे बघा इकडे काजू आहे. आणि पावसाळ्यातून मी इकडे शूट दाखवलेलं आहे, रोहनाच्या माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल.
भाजी पण आणली आहे.
तर हे बघा करवंद पण थोडी थोडी पिकायला लागली ते बघा.
चिकन वेगवेगळं.
तर इकडेच आहे बघा सडा. संध्याकाळचं वातावरण भारी वाटतं इकडं.
निघालास काय?
हे बघ, हे बघ करवंद.
अरे हे चिकन पण बोलतात.
त्यावरती हे बघताय नाही सगळं आता जंगल वाढलेलं, पहिल्यासारखं काय नाही.
गडगडायला लागले.
पण एक मेन आहे की सड्यावरती रेंज आहे ना सर्व प्रकारची भेटते अगदी.
हे हे सगळं घे काय कसं आहे बसवला?
जितके पण सिम कार्ड आपले असतील सगळ्यांना इकडे रेंज फुल मिळते.
हा सगळे तो खायचं.
त्यामुळे आम्ही कधी कधी येत असतो इकडे.
मी म्हणजे मळली बिल्ली काय तुला आलं का?
तर आता सड्यावर आलेले आणि कॉल आला इकडे इकडे आता असे पोरांचे वगैरे कॉल येत असतात कार्यक्रमासंदर्भात, तर कॉल चालू आहे.
मग तो वरती आपला वरती मंदिरावर फक्त
आणि हा इकडे नजारा बघा, इकडे इकडे खालच्या साईडला ना सिद्धेश्वर मंदिर आहे, ज्याची व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. असं सगळं आहे पूर्ण.
तो मंदिराला कसा ना माहिती हनुमान
हे बघा जंगल. तर हे बघा करवंद बघा मित्रांनो, हे बघा कुठं कुठं पिकायला पण लागलेत, पण अजून कच्ची आहेत, तिकडे त्यांना मिळालेत कुठं कुठं.
उगवला पूर्वेला
तर आता जवळजवळ आलेलं आहे ठिकाण आमचं.
रवी उगवला
पण हे बघा संध्याकाळची वेळ आहे, जरा वातावरण थंड आहे, जरा दिवसाविषयी जरा मस्त वाटतंय गारगार.
त्याचा लंगर उगवला.
घेऊन मत गडोईवरी तया निघाल्या पाण्याला,
आहा वा वा,
एवढा असं रेकॉर्ड.
धरलं धुक्यानं निळा आभाळ डोंगराच्या या माथ्याला,
कोंबड्याने बाग दिली.
वारा गोंधळाला
अरे वा वा.
मिळेल तुला समाधान.
आ
तो
भक्ती करून जाते पुढे मोक्षाला, पाप करून जाते पुढे नरकाला.
शाला पाप धरून याचे लामान
आ
भक्ती करून प्रभूची मिळेल तुला
हे दोन गाणी मी बोलणार आहे. बोलना सांगना कन्हैया लागला तुझा रे छंद मला.
आ कन्हैया लागला.
लागला तुझा
मथुरीच्या बाजारी येशील का चोरून चोरून
मथुरेच्या बाजारी येशील का, चोरून दही दूध खाशील का, सांगना बोलना.
चोरून दही दूध घे बोलता. विठ्ठला युगे युगे विठेवरी उभा
वा बुवा.
रखुमाईच्या वल्लभा. आता बस ना, ए मी हे म्हणणार आहे.
आय बाप झाली नाही
हा ते बुवा पेटलेत बघ.
तू बोलणार आहे?
मला आळवी.
हा भजनात बोल जो.
तर हे बघा, ही अशी आम्ही वाशी नेतोय मंडपासाठी. तर आता जेसीबी.
तर रात्रीच्या आता सव्वा नऊ वाजले आणि आता जेवणाची तयारी सुरू झाली. आज पण जेवणच करणार आम्ही, आज घरी वगैरे जाणार नाही. काल जवळजवळ एक वाजला आणि आज हे पाठीमागं बघा काम चाललंय. आता भर वगैरे झालेली आहे सगळी. तर असं सगळं आहे. आता जेवणाची तयारी दाखवतो आणि पुढं मग हे सगळं मंडपाचं वगैरे काम असेल ते पण दाखवतो. काय तुम्हाला काय कळत नाही आम्हाला. तर आजच्या जेवणासाठी हे टोप आणलेलं आहे. हे टोप आहे, आज व्हेज आहे. काल आपण चिकन खाल्लेलं आहे आम्ही. बटाटे आहेत, वांगे आहेत. हे बघा कापतोय राज. याला आपण पोपटीच्या रेसिपी म्हणून बघितलं असं. हा पहिल्यांदा आहे गुंड्यादा. तर आहे तर असं सगळं आहे. रात्रीचे आता साडेनऊ वाजायला आले
हनुमान जयंती निमित्त.
आणि आता आम्ही हा हनुमान जयंती निमित्त दुसरा दिवस आहे आपल्या तयारीचा. तिकडे राईस आहे आणि अजून काय काय आहे चला तर सगळं दाखवतो. आता मंडपाचं काम पण आम्ही बांधायला घेऊ, तर ते पण दाखवेन. चला तर हे बघा, हे सगळं असं काम चालू आहे. ते भर झाल्यानंतर आता त्यांनी काय काय केलेलं आहे. हे सगळं मंडपाचं साहित्य आहे. हे आम्ही खालच्या साईडला असं लावलेलं होतं. तर आता पूर्ण मंडप वगैरे लावणार. कार्यक्रमाच्या दिवशी समजेल आम्ही कशी काय तयारी करतो ते. असं सगळं आहे. जेवणाची पण तयारी चालू आहे. चलो नाश्ता आला आहे बघा, कान फरसाण आहे.
होय, इकडचं करूया आता
हम्म हम्म इकडचं सगळं करूया आता. सगळे पाठीमागं फरसाण करतात.
इकडे इकडे नाही दिसत.
हम्म हम्म दिसतोय हा बघ. हा बरं, सगळे फरसाण खातात.
राज राज,
चलो हा इकडे फरसाण खायला आलाय. आचार्य आहेस ना रे? पाठीमागं चूल पेटवतो आम्ही, जेवण करणार आज.
अरे तू व्हिडिओ करतोय?
हा मग अरे मी याला घे तरी तयार जेवणाची. तिकडे चूल पेटवलेली आहे जेवणाची. इकडे काम चालू आहे आता. ह्या साईडून मंडपाचं काम चाललं. तर आता आम्ही तयारी करतोय मंडपाची. बघा ही पाठी पाठची फ्रेम आम्ही बनवतोय. हे बघा, तर काम होतंय हळूहळू. अजून पाठीमागं हा बघा चिवा वगैरे आणतोय आणतोय.
ए, जरा घुसव पुढे.
घुसव तू, घुसव तिकडे आहे भरपूर.
हवा जेवढा आहे. हाय, हवा आहे.
जोरात जोरात घुसव, घुसव बस.
बस बस, आता खेचून घे तू.
तू आधी पहिला मालक बांध आणि वडून गेला आहे. वर नको कशाला बांधतोय?
ए वर कशा ए प- प- या.
कलाकार करतोय तर करून द्यावं. बांधणारा बांधून दे.
इथं परत आता मालक कर तिथं.
तर आता जेवायला बसले. रात्रीचे साडे अकरा वाजले, वाजले अकरा.
जास्त नको, लागलं तर घे नको.
तर हा वाढतोय, तो तिकडे बाबू आहे, दादा आहेत.
ए सचिन, उद्या येताना दोन किलो.
तर बघा, हा इकडे गुंडा आहे.
ए, ए, इकडे बघ, ह्या मटणाच्याच पोळी ना रे. ह्या बघ, ह्या बघ,
ए ग बाबा, काहीतरी बोलू नको. व्हेज पुलाव आहे.
अरे कलेजी कुठे आहे? कलेजी मला
मटणाच्या खातोय.
काय नाही, हे बघा, हे सगळं फक्त व्हेजच आहे.
हे ना लोणचं पण नाही आणलं साधं.
ए कलेजी भेटली तर मला द्या.
वा गुंड्यादा. हा, इकडे एक आहे.
कुठे कालीच कालीच दे, कालीच दे.
हा, दिसतोय दिसतोय.
परत करायचा.
अक्का बकरा घेऊन या.
अरे मला पण,
अरे ह्याला पण. हे सगळ्यांनी खाऊ.
बाबा तुला तू चिकन
उद्या आणूया. यातलाच राईस आणायचा.
तर आता मी पण जेवायला बसतोय. हे बघा, हे माझं ताट आहे.
दिप्या, तू त्या साईडला उभा राहा ना पिंट्या गुंड्या बरोबर आहे.
ते एकत्र बांधूया पुढं. इथं बांधून घ्या आता. आता जवळ पाय बांध. खालचा खालचा हातातला बांध फक्त.
अरे जाऊ दे.
तू जरा पाठी घे, पाठी घे जरा. तिकडनं सुटणार.
नाही, नाही, तू भाव उचल. हो, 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 हो. थांब, थांब. तिकडं बांध आता.
इथं बांधून घे.
अरे काय दोघं करताव काय तुम्ही?
काय जो करता.
हा, तिकडनं घे.
अरे याला यांचा एक शॉट झाला असता व्हिडिओ.
चाल.
अरे तू धरा पण.
धरला या.
व्हिडिओला शॉर्ट लावशील नाही.
तर इकडं आता हा काम चालू आहे. हा आलो रे. हे हे फ्रेम आम्ही तयार करतोय. तिकडे समोर रंगमंच आहे, हे मंदिर, आणि आम्ही इकडे काम करतोय. तो तिकडे धरून आहे.
आणि या साईडला इकडे पण ही फ्रेम आम्ही मगाशी मारलेली. हे बघा त्या साईडला.
तिकडे टोक आहे काय?
हाय हाय भरपूर आहे.
आणि वरच्या पाईपातनं टाकून दे सुंब.
एक वीसभर जास्त आहे.
हे काय तर सावकाश रे.
काय विकायला यायचं की विकायला नाही यायचं?
अरे एक एक कोपऱ्यात जर कापून टाकला.
तू आलास कुठं कल्याणवर ना?
ए ए अजय, अरे हा पक्का इथं झाला तर बांधून घेता येत तिथं लगेच.
हा
म्हणूनच पक्क्या तिथे थांबतो.
नाही पोचणार. ए बाबा नाही पोचणार.
ते वाट लावताय.
अरे तू धर ना. अरे सुतळीवर धर.
ह्या साईडला टाकायला काय झालं?
बस बस बस
अरे ह्या साईडला घे.
तिथे लावजा.
बांधे अरे नको. अरे घेऊन ठेव गाड्यात.
अरे प्रमोद मेडकाला आता इथे.
सोम संपलं, जरा झोपायला चला.
अरे तिकडनं कुठं? अरे तिकडनं नाही. अरे ह्याला नव्हे, त्याला लाव, शिडीला.
यांचं काय चाललंय तुमचं हे?
काय चाललंय म्हणजे काय लावड्या?
हे शिडी वर गेली इथं.
जा आतमध्ये शिडी.
ना बघूया किती जाते ती.
घे, घे, उचल याच्यात. अरे काय?
शिडी वर घे. अशी शिडी लावा, अशी. अशी शिडी.
अरे राहू दे, लाव, जा.
अरे बाबू वर आवडीवर चढवायचं आहे.
माझ्याकडे शिडी धरणारच आलती रे.
असं काय करायचं लक्षात?
अरे अरे काम करणार इथनं.
ए, अशी ना. ते बघ, तर जा- जा वर जाते. हा, जा वर. हे लाव रे, शिडी, शिडी लाव. शिडीला लाव, शिडीला.
अरे शिडीला लाव प्रमोद
बाबू शिडीला लाव.
अरे असं काय करतो?
अरे बाबू शिडीला लाव. अरे तू शिडीला लाव.
अय्यो, काय रे बाबा.
परत तो वरच्या पायपाला.
लाव वर.
अरे त्याचे पाय बिय लावशील.
तोडून टाक ना, तोडून टाक.
हे जरा धरती खाली उडी मार.
ए,
वर करूया.
हाय, हाय, माझ्या बाजूला. फांदीला बांध ना कुठे तरी झाड फांदीला. हा.
मोठी
पक्या, पक्या, या, खाली बस, खाली.
कुठं?
आत घे, इकडं हवा आहे.
बाजूला करतो.
पक्या.
हा दे.
वरती आवडीला बांध, मोठं बांधलंय.
माता कुठं बांधला आहे नाला?
तोडायचे ना.
नाही नाही तोडायचं.
नाही, काय तोडायचं?
तोडायचं काय नाही.
अजून डबल घेऊ.
ते वरती तोडायचं.
सचिन, अजून डबल घेऊ.
हा. ह्याच्या ह्याला पायपाला बांध ह्या.